शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. फार्मर ID card असणाऱ्यांना मिळणार 15,000 रुपये आणि 10 मोफत सुविधा. हो शेतकरी मित्रांनो, तुम्ही फार्मर ID card काढले असेल तर तुम्हाला 15,000 रुपये आणि 10 मोफत सुविधा मिळणार आहेत. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID card आहे त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आता केंद्र सरकारच्या कृषी विभागाने एक महत्त्वाचा निर्णय घेतलेला आहे, ज्याद्वारे ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID card आहे किंवा ज्यांनी त्यासाठी अर्ज केला आहे त्यांना 15,000 रुपये थेट बँक खात्यात मिळणार आहेत. यासोबतच त्यांना 10 महत्त्वाच्या शासकीय सुविधा देखील मोफत मिळणार आहेत. ही बातमी शेतकऱ्यांसाठी आतापर्यंतची सर्वात मोठी व दिलासादायक बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांकडे हे कार्ड आहे किंवा ज्यांनी अर्ज केलेला आहे पण अजून पैसे मिळालेले नाहीत, त्यांच्यासाठी सुद्धा ही सुवर्ण संधी आहे. सरकारचा उद्देश म्हणजे फार्मर ID card धारक प्रत्येक शेतकऱ्याला थेट लाभ मिळवून देणे. आता नेमकं फार्मर ID म्हणजे काय आहे हे आपल्याला पाहायचंय. तर फार्मर ID card म्हणजे तुमची डिजिटल शेतकरी ओळख. हे कार्ड केंद्र सरकारच्या ॲग्रीस्टॅक या महत्वाकांक्षी योजनेचा लाभ आहे, म्हणजेच भाग आहे. या एकाच कार्डमध्ये तुमचा आधार क्रमांक, 7/12 8 उतारा, बँक खात्याची माहिती, शेती क्षेत्र, पिकांची माहिती व इतर सगळे तपशील समाविष्ट असतात. यामुळे सरकारकडे प्रत्येक शेतकऱ्याचा एक अचूक आणि डिजिटल डेटाबेस तयार होतो. या कार्डमुळे शेतकऱ्यांना पुन्हा पुन्हा कागदपत्रे द्यावी लागत नाहीत आणि सरकारी योजनांचा लाभ मिळवणं अधिक सोपं होतं. आता तर याच कार्डमुळे 15,000 रुपये देखील मिळणार आहेत. या आहेत 10 महत्त्वाच्या योजना आणि 10 मोफत सुविधा ज्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत. कारण की ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलेला आहे त्याच शेतकऱ्यांना या 10 मोफत सुविधा मिळणार आहेत. त्याच्यामधली पहिली सुविधा आहे ती म्हणजे हवामानाचा अचूक अंदाज. तुमच्या गावासाठी व शेतासाठी नेमकं हवामान कसं राहील याची अचूक माहिती तुमच्या मोबाईलवर मिळणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला किसान कार्ड काढणे गरजेचे आहे. अचूक तुमच्या गावासाठी व शेतासाठी नेमकं हवामान कसं राहील याची माहिती तुमच्या थेट मोबाईलवर मिळणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची मोफत सुविधा अशी आहे की मृदा आरोग्य पत्रिका म्हणजे सॉइल हेल्थ कार्ड. तुमच्या जमिनीचा पोत, घटकांची कमतरता आणि योग्य खत यांची माहिती तुम्हाला मिळणार आहे या कार्डनुसार.
तसेच तिसरा महत्त्वाचा थेट लाभ जो आहे तो 10 मोफत लाभ आहे, तो म्हणजे थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच DBT. सरकारी योजनांचे पैसे थेट बँकेत, दलाल किंवा एजंटचा मध्ये सहभाग नाही. हो शेतकरी मित्रांनो, तुम्ही सरकारी कोणत्याही योजनेचा लाभ घ्या, जर तुमच्याकडे किसान कार्ड असेल तर तुम्हाला सरकारी योजनांचे पैसे थेट बँकेत येणार आहेत. कोणताही दलाल किंवा एजंटमध्ये सहभाग घेणार नाही, तुमचे पैसे तुम्हाला डायरेक्ट मिळून जातील. आणि चौथी महत्त्वाची मोफत सुविधा म्हणजे पीक विमा अर्ज सुलभता. हो शेतकरी मित्रांनो, विमा योजना आणि नुकसान भरपाई मिळवणं आता सोपं झालेलं आहे. किसान कार्ड दाखवताच तुम्हाला विमा योजना आणि नुकसान भरपाई मिळवणं सोपं होईल. पीक विमा अर्जात सुलभता होणार आहे. पाचवी मोफत सुविधा म्हणजे अनुदान अर्ज प्रक्रिया सोपी करण्यात येणार आहे. म्हणजेच ट्रॅक्टर, बियाणं, ठिबक सिंचन यासाठी अनुदान मिळवणं नक्की सोपं होणार आहे. सहावी महत्त्वाची मोफत सुविधा म्हणजे बाजारभाव माहिती इनाम या वेबसाईटवर बाजारातील दराची अचूक माहिती वेळेवर मिळणार आहे तुम्हाला. जे सरकारी बाजारभाव सरकार ठरवतं त्या बाजारांची माहिती तुम्हाला अचूक मिळणार आहे. त्यानंतर सातवी महत्त्वाची मोफत सुविधा म्हणजे कृषी तज्ज्ञांचा सल्ला. शेतीत येणाऱ्या समस्यांवर तज्ज्ञांचा मोफत सल्ला तुम्हाला मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी हा महत्त्वाचा निर्णय आहे. त्यानंतर आठवी मोफत सुविधा म्हणजे सरकारी बियाणं आणि खतांची उपलब्धता माहिती. नेमकं तुमच्या जिल्ह्यामध्ये किंवा गावामध्ये सरकारी खत किंवा बियाणे किती आलेले आहेत, ते तुमच्यासाठी उपयुक्त आहेत की नाही, तुम्हाला कधी मिळणार व तुमच्या इथे किती आलेले आहेत आणि तुम्हाला मिळतील की नाही, तर तुमच्या भागातील केंद्रावरील उपलब्धता कळणार आहे. तुमच्या थेट मोबाईलवर मेसेज येणार आहे की तुमच्यासाठी म्हणजे तुमच्या गावासाठी किंवा संपूर्ण तुमचा तालुका आहे त्यासाठी एवढं बियाणं आलेलं आहे आणि एवढी खताची पूर्तता केलेली आहे. त्यानंतर नववी महत्त्वाची मोफत सुविधा म्हणजे कर्ज प्रक्रिया सुलभ. बँकेला आवश्यक माहिती थेट उपलब्ध झाल्यामुळे कर्ज मिळवणं सोपं होणार आहे. तुम्हाला कोणत्याही कागदपत्रांचा घाणा न घालता किसान कार्ड दाखवून कर्ज प्रक्रिया सुलभ करून घेता येईल. या किसान कार्डमुळे तुम्हाला कर्ज घेणे सोपे होणार आहे. त्यानंतर दहावी मोफत सुविधा म्हणजे एकच ओळख आणि सर्व योजनांसाठी. कोणत्याही सरकारी योजना ज्या शेतकऱ्यांसाठी आहेत त्या योजनांची माहिती तुम्हाला एकाच कागदपत्रावरून होणार आहे. एकच ओळख सर्व योजनांसाठी. एकाच या किसान कार्डाहून अनेक कागदपत्रांची गरज पडणार नाहीये. फक्त एकच कार्ड वापरून तुम्हाला कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ घेता येणार आहे. नंतर पाहायला गेलं तर 15,000 रुपये नेमके तुम्हाला कसे मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, या 15,000 रुपयांची रक्कम 3 टप्प्यामध्ये विभागलेली आहे.
तर केंद्र सरकारची PM किसान योजना 6000 रुपये दरवर्षी, 2000 एक हप्ता 2000चा असा 3 हप्ते मिळून 6000 रुपये. त्यानंतर महाराष्ट्र सरकारची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणखी 6000 रुपये, 2000 रुपयांचा एक हप्ता आणि 3 हप्ते गुणिले 6000 रुपये. त्यानंतर 3000 रुपये बोनस म्हणजे राज्य सरकारने नुकतीच जाहीर केलेली अतिरिक्त रक्कम. अशा प्रकारे केंद्र व राज्य सरकार मिळून 15,000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार आहे. आता हे कार्ड तुम्हाला कसं काढायचं आहे हे आपण सविस्तर पाहूयात. तर तुम्हाला फार्मर ID card काढण्यासाठी जवळच्या CSC किंवा आपले सरकार सेवा केंद्र येथे जाऊन अर्ज करता येणार आहे आणि अर्ज करता येतो देखील. अनेक शेतकऱ्यांनी किसान कार्ड काढलेलं आहे. तुम्हाला तुमच्या जवळच्या CSC किंवा आपले सेवा केंद्र, सरकार सेवा केंद्र येथे जाऊन हे कागदपत्रे न्यायचे आहेत. त्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे आपण पाहिलं तर एक म्हणजे आधार कार्ड, 7/12 उतारा, बँक पासबुक आणि एक पासपोर्ट साईज फोटो. आपल्याला ही 4 कागदपत्रे महत्त्वाची लागणार आहेत. ही 4 कागदपत्रे घेऊन तुम्हाला CSC केंद्रावर जायचं आहे आणि तेथे म्हणायचं आहे की आम्हाला किसान कार्ड काढायचं आहे. त्यानंतर ते पुढील प्रोसेस करतील व तुम्हाला किसान कार्ड नंबर मिळून जाईल व तुम्हाला सरकारकडून येणाऱ्या अशा अनेक नवनवीन योजनांचा लाभ मिळायला सोपं होणार आहे. महत्त्वाचं म्हणजे फार्मर ID card असणं आता आवश्यक झालेलं आहे, कारण पुढील सर्व योजना आणि सुविधा या कार्डद्वारेच दिल्या जाणार आहेत. त्यामुळे जर तुमच्याकडे हे कार्ड नसेल तर आजच अर्ज करा, कारण की जर हा किसान कार्ड काढणे बंद झाले तर तुम्हाला कोणत्याही सरकारी योजनेचा लाभ मिळणार आहे नाही. शेतकऱ्यांकडून पीक विमा, नुकसान भरपाई जे शेतकऱ्यांना पैसे येतात ते पैसे मिळणार नाही. तसेच नमो शेतकरी PM किसान योजनेचे 12,000 रुपये मिळणार नाहीयेत. तुम्हाला सरकारी योजनेचा लाभ घ्यायला खूप मोठा धोका होणार आहे. तुम्हाला सरकारी योजनेचा लाभ घेताच येणार नाही. त्यासाठी तुम्हाला किसान कार्ड काढायचंच आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि तुम्ही फार्मर ID काढलेला आहे की नाही आत्ताच आम्हाला कमेंट करून कळवा. हो शेतकरी मित्रांनो, आजच्या पुरतं एवढंच. पुढील महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये पुढे एक महत्त्वाचा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी घेऊन येत आहे, तरी तो व्हिडिओ देखील पहा. त्याचकरिता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन महत्त्वाचा व्हिडिओ शेतकऱ्यांसाठीच्या महत्त्वाच्या अपडेट सर्वात अगोदर पाहता येतील. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना एक महत्त्वाचं काम करायचं आहे, ते म्हणजे आता CSC केंद्रावर जाऊन जर तुम्ही फार्मर कार्ड काढलेलं नसेल, म्हणजेच फार्मर ID काढलेली नसेल तर आताच काढून या CSC केंद्रावर जाताच तुम्हाला किसान कार्ड काढायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक नंबर मिळेल आणि तो नंबर असला तरच तुम्हाला या वर्षीचा पीक विमा देखील भरता येणार आहे. आता CSC केंद्रावर जा आणि तुमचे किसान कार्ड काढा आणि या 10 मोफत सुविधांचा लाभ घ्या. शेतकऱ्यांसाठी एवढंच. भेटूयात पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.